नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमण ढोकळा तयार करणार आहोत. नेहमीच्या पद्धतीपेक्षा थोडी वेगळी पद्धत आहे, तरीही अगदी छान जाळीदार, स्पॉन्जी, मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार होईल. घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये झटपट तयार होणारा आणि अगदी छान जाळीदार हा ढोकळा तयार होतो. त्यामुळे नक्की एकदा ही पद्धत तुम्ही वापरून बघा आणि या पद्धतीने जर का तुम्ही एकदा ढोकळा करून बघितला तर वारंवार याच पद्धतीने तयार कराल, इतकी सोपी पद्धत सांगणार आहे. चला तर मग बोलण्यात वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता त्यासाठी काय करायचं, सर्वात आधी बघा कुठलीही एखादी घरातली वाटी घ्यायची. तर या वाटीने मी पाणी मोजून घेतलेलं आहे. याच सारख्या वाटीने आपल्याला बेसन पीठ मोजायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत सांगते तुम्हाला. तर आता आपल्याला यामध्ये सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. आता सायट्रिक ॲसिड दाखवते आधी. अगदी साखरसारखं असतं आणि कुठल्याही किराणा दुकानामध्ये आरामात मिळतं. याला लिंबू सत्वही म्हटलं जातं. तर आता हे सायट्रिक ॲसिड आपल्याला किती घालायचं, तर आता इथे बघा मी हा टीस्पून घेतलेला आहे. यानेच सर्व साहित्य मोजून घालायचं आहे आपल्याला. तर एक टीस्पून एवढा आपण यामध्ये सायट्रिक ॲसिड घालणार आहोत. वाटी रोजच्या वापरातली तुमची असेल तीही घेतली तरी चालेल. आता त्याच टीस्पूनने आपण एक टीस्पून एवढं मीठ घातलेलं आहे, पाव टीस्पून एवढा हिंग घातलेला आहे आणि आता साखर आपल्याला तीन टीस्पून यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला यामध्ये फूड कलर घालायचा आहे. तर फूड कलर हा ऑप्शनल आहे, कारण मी ढोकळ्यामध्ये हळद वापरत नाही, कारण आपण सोडा वापरणार आहोत. तर इथे फूड कलर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. आता आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तर तेल आपल्याला इथे यामध्ये तीन टीस्पून एवढं घालायचं आहे. तर आता तेलही घालून झालेलं आहे. आता आपण यामध्ये सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला पूर्ण ते एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे यामधलं सायट्रिक ॲसिड आणि साखर पूर्ण विरघळायला पाहिजे, तेव्हाच आपण पुढचं साहित्य यामध्ये घालणार आहोत. तर आता बघा पूर्ण साखर आणि सायट्रिक ॲसिड विरघळलेलं आहे आणि तेल जे आहे त्यालाही हलकासा घट्टसरपणा आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर आपण ज्या वाटीने पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने बेसन पीठ गाळून घेणार आहोत. तर हे बेसन पीठ थोडं हलक्या हाताने मी असं भरून घेतलेलं आहे दाब देऊन. तर आता आपल्याला त्याच सारख्या वाटीने बेसन पीठ घ्यायचं आहे. पण बेसन पीठ छान बारीक घ्यायचं आणि चाळणीने आपल्याला गाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, ही स्टेप जरूर करा.
कारण बेसन पीठ गाळल्यामुळे ते छान फुलल्या जातं आणि त्यामधल्या ज्या काही गुठळ्या असतील त्या म्हणजे निघून जातात आणि बेसन पीठ छान आपल्याला भिजवताना एकसारखं असं हे भिजल्या जातं. आता हे बेसन पीठ पूर्ण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर विस्करच्याच मदतीने हे पूर्ण बेसन पीठ मी भिजवून घेते आधी आणि तुम्हाला पाण्याचं प्रमाणही दाखवते. आता इथपर्यंत आपण सर्व साहित्य घातलं, पण अजूनही यामध्ये आपला एक महत्त्वाचा पदार्थ टाकायचा राहिलेला आहे. यामधल्या ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण मोडून काढायच्या आणि एकसारखं बेसन पीठ आपल्याला तयार करायचं. आता आपल्याला यामध्ये तो महत्त्वाचा पदार्थ घालायचा आहे, म्हणजेच सारख्या वाटीने पाव वाटी इथे थोडं आंबट आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे हे दही आपण या बेसन पिठामध्ये आत्ताच घालणार आहोत, कारण ते पूर्ण छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे पीठ, बेसन पीठ. तर आता हे दही घातलेलं आहे. द दही इथे आपल्याला जास्त पातळ नाही घ्यायचं, जास्त पातळ जर घेतलं तर मिश्रण पातळ होईल. त्यासाठी इथे आपण मीडियम कन्सिस्टन्सीचं दही यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे बेसन पीठ मिनिट ते दोन मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे, हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत. तर आता हे फेटून घेते मी आधी. कडेलाही जे काही बेसन पीठ असेल ते पूर्ण यामध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे बेसन पीठ हलकं होतं, त्यामध्ये हवा भरली जाते, कारण हा आपण instant dhokla तयार करत आहोत. आणि याची कन्सिस्टन्सी बघा, आपण हे रनी कन्सिस्टन्सीचं ठेवलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, आता यावर झाकण ठेवायचं आणि याला दहा मिनिटं मस्त रेस्ट करू द्यायचं. तोपर्यंत आपण स्टीमरमध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे वेळ नसेल निदान पाच मिनिटं तरी ठेवा. आता इथे आपण स्टीमरमध्ये पाणी टाकलं आणि लिंबाची एक फोड टाकली. तसंच यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे आणि यामधलं पाणी छान आपल्याला उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण झाकण ठेवून घेऊया. तर आता बघा इथे सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि आता इथे तुम्ही बघू शकता यावरचं झाकण काढलेलं आहे मी आणि परत एकदा तुम्हाला हे मिश्रण दाखवते. तर बघा आपलं हे मिश्रण या कन्सिस्टन्सीचं तयार झालेलं आहे, म्हणजे जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टसरही नाही. आता आपण ज्या ताटामध्ये ढोकळा वाफवणार आहोत त्याला तेल लावून घेणार आहोत. तेल त्याला थोडं जास्त लावायचं ताटाला, कारण काय होते बघा बऱ्याचदा ढोकळ्याची जी खालची बाजू असते ती कोरडी होते आणि ती कोरडी झाल्यामुळे तो ढोकळाही कोरडा होतो आणि बऱ्याचदा बघा त्याचे असे बारीक कण पडतात. त्यासाठी ताटाला तेल थोडं जास्त लावायचं. आता आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे यामध्ये. तर आपण सारख्याच टीस्पूननी एक टीस्पून एवढा खाण्याचा सोडा यामध्ये घालत आहोत. आता हा सोडा घातल्यानंतर यावर फक्त पोह्या खाण्याचा आपला जो चमचा असतो त्याने एक चमचा आपण पाणी घालणार आहोत म्हणजे तुम्हाला आतापर्यंत बघा अचूक असं पाण्याचं प्रमाण, बेसन पिठाचं प्रमाण सांगितलेलं आहे आणि अगदी सोप्यात सोपी पद्धत सांगितलेली आहे, म्हणजे कुठलंही मोजमाप करण्याची गरज नाही. आता बघा विस्करनी छान मिश्रण फेटून घ्यायचं आहे. मिश्रण जसजसा सोडा यामध्ये ॲक्टिवेट होईल तसतसं मिश्रण इथे हलकं व्हायला सुरुवात होईल. आणि आताही आपल्याला अर्धा मिनिट मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट व्हायला पाहिजे. आणि बघा मिश्रण हलकं झालेलं आहे. तर आता आपल्याला बघा दोन तीन वेळा असं चमच्याने मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे जिथे कुठे सोडा आपला मिक्स झाला नसेल तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा बघा. आणि हे तयार झालेलं मिश्रण आता आपल्याला लगेचच ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ढोकळा लगेचच वाफवायला ठेवायचा आहे. तर आता आपण स्टीमर उघडून बघूयात. तर यातलं जे पाणी आहे ते बघा छान उकळायला लागलेलं आहे. आता आपण तेल लावलेलं ताट यामध्ये ठेवणार आहोत आणि यामध्ये आपण मिश्रण ओतून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण बाहेरच ताटामध्ये मिश्रण टाकलं आणि ताट ठेवायला गेलो तर ते व्यवस्थित ताट बसत नाही, बऱ्याचदा हातालाही चटका लागायची भीती राहते, म्हणून ताट आधी ठेवलं आणि नंतर मग आता मिश्रण त्यामध्ये घालून घेते. आता यावर लगेचच झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर हा पंधरा मिनिटे ढोकळा वाफवून घेते. सुरुवातीचे पाच मिनिटं गॅसची स्पीड मोठी ठेवायची, नंतरचे दहा मिनिटं गॅसची स्पीड आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर आता एक चटणी करूया ढोकळ्यासोबत खाण्यासाठी. यासाठी मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, अर्धा चमचा लिंबाचा रस घेतला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बघा बारीक शेव घेतली. आता आपण शेव टाकून ही चटणी तयार करणार आहोत. जेव्हा ढोकळा तयार होईल तुम्ही ढोकळ्याचे पीसही घालून ही चटणी तयार करू शकता. आणि भाजलेलं जिरं घातलं अर्धा चमचा, तसंच अर्धा चमचा यामध्ये साखर घातली. थोडं पाणी टाकून चटणी छान बारीक करून घ्यायची. ढोकळ्यासोबत खायला ही चटणी खूप छान लागते. तुम्ही दुसऱ्याही कुठल्या एखाद्या नाश्त्याबरोबर ही चटणी खाऊ शकता. झटपट तयार होणारी आहे आणि आपण शेव घातल्यामुळे चटणीला बाइंडिंगही बघा छान आलेलं आहे. तर बघा आहे ना झटपट अशी ही चटणी तयार झालेली आपली. तर आता ढोकळाही तयार झालेला आहे, तुम्हाला आता उघडून दाखवते. तर बघा आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि झाकण उघडून दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता ढोकळा छान आपला वाफवला गेलेला आहे की नाही ते चेक करूया आधी. तर इथे सुरीने बघा दाखवते तुम्हाला, तर अगदी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच ढोकळा आतूनही छान वाफवला गेलेला आहे. आता हा बाहेर काढून घ्यायचा आणि पूर्ण थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतरच याचे काप आपल्याला तयार करायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे फोडणी म्हणजेच तडका तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, छान मोहरी फुटू द्यायची आपल्याला.
म्हणजेच मोहरीचा पूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरतो. आता इथे हिरव्या मिरचीचे आणि लाल मिरचीचे काप करून घेतले. आता हिरव्या मिरचीचे काप जे आहेत ते छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. काही कढीपत्त्याची पानेही घेतलेली आहेत, तीसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायची. लगेचच झाकण ठेवलं आणि आता आपल्याला बघा मिरची हलकीशी परतून घ्यायची. तसंच कढीपत्ताही, म्हणजे कढीपत्त्याचाही छान फ्लेवर तेलामध्ये उतरतो. आता मिरची एकदा परतून झाली की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी इथे आपण यामध्ये एक वाटी घालणार आहोत. आता हे पाणी आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं मीठ घालून घेतलं आणि आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर मी इथे चार टीस्पून साखर घेतलेली आहे आणि ही साखर आपल्याला पूर्ण यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता पूर्ण ही साखर विरघळून आपण घेतल्यानंतर गॅस बंद करून घेणार आहोत आणि ही फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायची आहे. आता इथे ढोकळाही थंड झालेला आहे आपलं. बघा वरची बाजूही छान अशी कोरडी झालेली आहे, अजिबातही ढोकळा चिकट असा झालेला नाही. आता आपण ढोकळा कट करून घेणार आहोत. तर सुरुवातीला त्याच्या पूर्ण कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतरच काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतर त्याचे सहज आपल्याला काप करता येतात आणि ते व्यवस्थितही होतात. तर बघा आता इथे आपण छान चौकोनी असे याचे काप तयार करून घेणार आहोत. आणि इथे ढोकळा बघा मी कट करत असताना तुमच्या लक्षात येत असेल की ढोकळा किती छान जाळीदार असा तयार झालेला आहे. वरच्या बाजूनेही जाळी किती छान अशी दिसत आहे. हलकेसे पूर्ण याच्यावर बबल्स तयार झालेले आहेत. आणि बघा आता दुसऱ्या बाजूनेही आपण याचे काप तयार करून घेत आहोत. आणि एकदा काप आपले तयार करून झाले की तुम्हाला मी यामधला ढोकळासुद्धा बाहेर काढून दाखवते. अगदी झटपट तयार होणारा हा ढोकळा आहे, त्यामुळे तुम्ही जरूर एकदा करून बघा. आणि आता बघा इथे काढून दाखवते तुम्हाला बाहेर. जे साईडची पूर्ण बाजू आहे ते पूर्ण काढून घेते आधी आणि पूर्ण मधातला दाखवते, कारण बऱ्याचदा कडेनी ढोकळा व्यवस्थित होतो पण मध्यभागी ढोकळा जरासा असा पूर्ण कडक होतो. तर त्यासाठीही बघा मधात तुम्हाला दाखवते मी. तर अगदी सहज हा ढोकळा बाहेर निघालेला आहे आणि जवळून दाखवते बघा यावरची जाळी. याआधी भरपूर ढोकळ्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेल्या आहेत आणि त्याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे ही वेगळ्या पद्धतीची ढोकळ्याची रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि बघू शकता खालूनही जाळी किती छान तयार झालेली आहे आणि अजिबातही हा ढोकळा खाताना घशामध्ये अडकत नाही किंवा कोरडाही होत नाही. तर बघा मी याला जसं दाबत आहे हाताने तरी ढोकळा परत बघा त्याच्या जागेवर तसाच होत आहे. म्हणजे अजिबातही बघा कोरडा झाल्यामुळे कसा ढोकळा त्याचे बारीक असे कण पडतात खाली, तसं होत नाही. तर बेसन पीठ कोरडंही झालेलं नाही. आता यावर फोडणी घालून घ्यायची. आधी सर्वात आधी पाणी टाकून घ्यायचं फोडणीतलं पूर्ण आणि नंतर मोहरी आणि मिरच्या टाकायच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं इथे खिसून घेतलेलं आहे.
आता इथे होतं माझ्याकडे म्हणून घातलं, नसलं नाही टाकलं तर काहीही हरकत नाही. तर बघा हा ढोकळा आपला अगदी तयार झालेला आहे आणि किती ज्युसी झालेला आहे ते सुद्धा दाखवते तुम्हाला. तर बघा इथे ढोकळाही पिळून दाखवते, म्हणजे आतपर्यंत छान फोडणी गेलेली आहे, म्हणजे हा ढोकळा अजिबातही कोरडा झालेला नाही. तर आता बघा ढोकळा तुम्हाला तोडूनही दाखवते. तर मंडळी तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ढोकळा करताना कुठलीही अडचण आली तर नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.